NH 166E हा गुहागर विजापूर हा 132 किलोमीटरचा राष्ट्रीय महामार्ग असून या महामार्गावरील अवघड वळणांचा मोठा घाट म्हणजे कुंभार्ली घाट. या घाटाची समुद्रसपाटीपासूनची सरासरी उंची 2051 फूट आहे. पावसाळ्याच्या दिवसात या घाटात दरडी कोसळत असतात. रत्नागिरी जिल्ह्याला पश्चिम महाराष्ट्राशी जोडणारा सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधून जाणारा निसर्गरम्य असा हा घाट पावसाच्या दिवसात मात्र धोकादायक बनतो. चिपळूणवरून निघाल्यानंतर घाटाच्या अगदी सुरुवातीलाच सोनपात्रा या ठिकाणी आताच्या पावसाळ्यात दरड कोसळली होती. त्यावेळी रस्त्यावर कोसळलेली दरड तात्पुरती बाजूला करून वाहतूक सुरळीत देखील करण्यात आली, परंतु अर्धवट कोसळण्याच्या स्थितीत तशीच दरड अडकून आहे. आता येत्या पावसात हे अर्धवट खाली आलेले दगड पुन्हा कोसळून भीषण दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून संबंधित विभागाने याकडे गांभीर्याने पाहून पावसाळ्यापूर्वीच त्या उपाययोजना कराव्यात आणि संभाव्य दुर्घटना टाळावी अशी मागणी या घाटातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांकडून आणि वाहन चालकांकडून केली जाते आहे.